ओक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळेसूरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देवसवाई भोज जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या सहाशे बॅग व टाटा कंपनीचा ट्रक दहा लक्ष रुपयाचा असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे पन्नास किलोग्रॅमच्या सहाशे बॅगा एकूण तेरा लक्ष पंच्याण्णव हजार किंमत व दहा लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण तेवीस लक्ष पंच्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय याबाबत सविस्तर वृत्त असे शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया पन्नास किलोग्रॅम च्या सहाशे बॅगा या आय आर ट्रेडर्स वसंत बहार आर एच नंबर एक टाकी रोड उपनगर नाशिक योगी एंटरप्राइजेस प्लॉट नंबर चार सर्वे नंबर सातशे पक्की गोंधळ जमावाडी राष्ट्रीय महामार्ग संस्टार एग्रीकोल्ड गोंडन राजकोट गुजरात व नाथ देवराज राहणार छाया प्लॉट पोरबंदर गुजरात हे संगणमत करून कृषी वापरासाठी शासकीय अनुदानित निमकोटेड युरिया हा पन्नास किलोग्राम वजनाच्या सफेद रंगाच्या बॅगमध्ये भरून सदर बॅगवर टेक्निकल ग्रेड युरिया फॉर इंडस्ट्रियल यूज ओनली मंथ ऑफ इम्पोर्ट ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्पज यूज इंडस्ट्रियल यूज ओन्ली वेट पन्नास किलोग्राम असे छापून सदरच्या गोण्या या ट्रक क्रमांक जी जे पंचवीस यू सत्तावन्न पंच्याण्णव यात भरून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत असताना नवापूर तालुक्यातील धुळेसुरत राष्ट्रीय महामार्गालगतच्या विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारात असलेल्या देवसवाई भोज हॉटेलच्या मोकळ्या जागेत आढळून आल्याने याबाबत नंदुरबार जिल्हा कृषी कार्यालयातील जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील अरुण शेडके यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदर आरोपी विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात एकशे त्र्याऐंशी ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संविधान कलम तीनशे सोळा तीनशे अठरा चार तीन पाच सह अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे मधील कलम तीन दोन सात नऊ दहा सह खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम दोन ग के के दोन तीन सात एकोणवीस सी एक दोन व्ही पंचवीस एक दोन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे करीत आहे